बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची अपडेट समोर येते मालवणमधून. मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी आता ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आर्टिस्टी कंपनी मालकासह सल्लागार आणि पुतळा उभारणीच्या कामात सहभागी असलेल्या व्यक्तींवर malvan पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालाय, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. तर आर्टिस्ट कंपनीनं याआधी राजकोटमधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीचं काम केलं होतं आणि त्यामुळेच त्यांना मालवणमधल्या या पुतळ्याच्या उभारणीचं काम देण्यात आलंय, अशी ही माहिती रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे.
झालेली घटना अत्यंत वेदनादायक आहे. लवकरात लवकर जसा इथे पुतळा होता त्याच पद्धतीचा एक चांगला पुतळा कसा लवकरात लवकर उभा राहील तो आपण पहा. मी शासन म्हणून आपल्याला आश्वासित करतो, लवकरात लवकर या सगळ्या प्रक्रिया मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लवकरात लवकर आणि नेव्हीचे अधिकारी यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर सुरू करू.
एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्यामुळे अगदी राज्यभरात संतापाचं वातावरण आहे आणि अशातच जितेंद्र आव्हाड यांच्या ट्विटनं सध्या चर्चा रंगली आहे. तर मूर्तिकारानं एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलाखती संदर्भात आव्हाडांनी हे ट्विट केलंय. नेमकं काय या ट्विटमध्ये आव्हाड म्हणतात आपण सविस्तर पाहूया. नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आता बनवलेली शिल्प निवडली न जाता अचानक घडलेली शिल्प निवडली. शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मूर्तिकार जयदीप आपटे यांनी दिलेली ही कबुली आहे, असं जितेंद्र आव्हाड आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत.